आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा शहरात जल्लोष, भाजपचा पहिला नगराध्यक्ष बिनविरोध, पालकमंत्री यांच्या मातोश्री. आजची निवडणुकीतील सर्वात मोठी बातमी. शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा नगरपरिषद निवडणुकीत आज अर्ज छाननी प्रक्रिया पूर्णत्वास आली असून दोंडाईचा इथं भाजपकडून Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुमार रावल फक्त यांचाच एकमेव अर्ज वैध ठरल्यानं त्यांची आता बिनविरोध निवड स्पष्ट झाली आहे. महत्त्वाचे म्हणजे कदाचित ही महाराष्ट्रातील पहिलीच घटना असल्याचं कळत आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे इच्छुक उमेदवार शरयू एकनाथ भावसार यांचा हा अर्ज बाद झाला असून त्यांनी दोंडाईचा नगरपरिषदेचा मालमत्ता कर थकवल्याच्या मुद्द्यावरून भाजपचे डॉक्टर रवींद्र देशमुख यांनी हरकत घेऊन त्यावर झालेल्या सुनावणीत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी छाननीअंती सदर भावसार यांचा उमेदवारी अर्ज बाद अवैध ठरवला आहे. राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुमार ताई रावल या आता बिनविरोध झाले असल्याचं वृत्त शिंदखेडा शहरात कळताच भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडत मोठा आनंदमय जल्लोष साजरा केला. तसेच पालकमंत्री जयकुमार रावल यांना पुष्पगुच्छ देत शुभेच्छा देखील देण्यात आल्या. याप्रसंगी भाजपाचे गटनेते अनिल वानखेडे, शहराध्यक्ष संजय कुमार महाजन, मनोहर पाटील, ॲडव्होकेट विनोद पाटील, दादा मराठे, चेतन परमार, प्रवीण माळी, युवराज माळी, गोपाल चौधरी, सुयोग भदाणे, प्रकाश देसले, त्र्यंबक माळी, गुलाब सोनवणे, बबन सकट, नाना कुवर, योगेश कुवर, बबलू देवरे, अतुल बोरसे तसेच भाजपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्रात सर्वप्रथम Dhule जिल्ह्यात शिंदखेडा तालुक्यात नगरपरिषद निवडणुकीत भाजपनं खातं उघडलंय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
दोंडाईचा नगर परिषदेचे नगराध्यक्ष व बरेचसे नगरसेवक, महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री व Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या कुशल मार्गदर्शनाने बिनविरोध निवड झालेली आहेत. त्याबद्दल शिंदखेड्याच्या भगवा चौफुलीवरती हा जल्लोष करण्यात आला. या जल्लोषामध्ये आमचे गटनेते रावसाहेब अनिलजी वानखडे यांचं आम्हाला नेतृत्व मिळालं आणि त्या प्रसंगी हा सगळा जल्लोष साजरा करण्यात येत आला जल्लोष साजरा करण्यात आला. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.